नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्यभर एखाद्या गोष्टीसाठी झटत राहिलं तरीही समाधान, मनःशांती आणि अपेक्षित फळ मिळत नाही. असं वाटतं की आपण कुठेतरी चुकतोय, पण उत्तर मिळत नाही. आज आपण भेटणार आहोत जिल्हा वाशिम येथील रहिवासी प्रकाश गोवर्धन राठोड यांना, ज्यांनी आपल्या आयुष्यातल्या अशा अनेक प्रश्नांची उत्तरे संत रामपालजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली शोधली. प्रेक्षक हो, प्रकाशजींचं जीवन त्यांच्या पूर्वजांपासूनच भक्ती आणि साधना यात वाहून गेलं होतं. पंढरपूरच्या वारीत त्यांचा परिवार 3 पिढ्यांपासून वारकरी संप्रदायात कार्यरत होता. लोकांना माळकरी बनवलं, गुरु करून 14 वर्षे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला. मात्र या सगळ्या साधनेनंतरही त्यांना त्यांच्या आयुष्यातील सुखाचा शोध लागला नाही, सुखसमृद्धीही मिळाली नाही. प्रेक्षक हो, त्या भौतिक सुखाच्या, मोक्षाच्या आणि मानसिक शांतीच्या शोधानेच त्यांना संत रामपालजी महाराजांच्या सत्संगापर्यंत पोहोचवले. पण सत्संगात असं काय मिळालं ज्याने त्यांच्या जीवनाला नवं वळण दिलं? त्यांनी कसे जाणून घेतले की त्यांनी आत्तापर्यंत जे केलं ते निरर्थक होतं? संत रामपालजी महाराजांकडून गुरुमंत्र घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात कोणते बदल झाले? प्रेक्षका हो, चला जाणून घेऊया प्रकाशजींची प्रेरणादायी कथा, जी त्यांच्या शब्दातून ऐकणं तुम्हाला नक्कीच अंतर्मुख करेल.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
प्रकाश दास गोवर्धन राठोड, गाव लोहारा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
आपला व्यवसाय काय आहे?
शेतीचा मूळ व्यवसाय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2013मध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी आणि माझं पूर्ण कुटुंब पंढरपूरचे वारकरी सांप्रदायिकमध्ये. माझ्या 25 वाऱ्या झालेल्या आहेत. 2-2 माळा टाकून मी स्वतः वारकरी म्हणून जात होतो आणि माझ्या गावातले लोक मी स्वतःहून पंढरपूरला STमध्ये स्वतःची तिकीट काढून बरेच लोकांना मी माळकरी बनवलं आणि नेलं पण. 25 वाऱ्या झाल्यावर बी मला खूप अन्नदान करण्याची इच्छा होती. शेगावला माझा स्वतःचा जे गावातले लोक, भजनी मंडळी, महिला वगैरे यांना सोबत घेऊन मी खूप भक्तिवान असल्याच्यानं, पहिली माळकरी असल्याच्यानं आम्हाला भक्तीची गोडी खूप होती. पण त्याला ज्याची भक्ती करत होतो ते मला पुण्य भेटावं, लाभ भेटावं, सुखी राहावं याचं मला रिझल्टच आला नाही. मी 38 तास बारीमध्ये रात्रंदिवस उभा राहिलो.
जे पांडुरंगाचं जप असते, जे काही मला गुरुमंत्र दिलेला होता ते मंत्र म्हणता म्हणता माझे असे काही म्हणजे 14 वर्ष तप झाल्यासारखं झालं. आजोबापासून पंढरीचे वारकरी होतो आम्ही. पंढरपूरचे वारकरी असल्याच्यानं मला सांप्रदायिकची खूप गोडी होती आणि दर एकादशीला निरंकार म्हणजे पाण्यावर एकादश करायची, पती पत्नी दोघं मिळून आम्ही पंढरपूरचे असल्याच्यानं आषाढी एकादशी दर पंधरवाडीची एकादशी करायची. पण ज्याच्यासाठी आपण रात्रंदिवस लाभ भेटावा म्हणून जे आपण पाहत होतो मोक्षाचा मार्ग, ते आम्हाला त्याच्यात मिळालं नाही. आणि शेगावच्या पण आपण 21 अध्यायाचे रोज पारायण करून 12 वर्षापर्यंत आपण लगातार केलं. सकाळीच उठून चंदन वगैरे लावून सगळ्या गोष्टी केल्या, पण शारीरिक सुख, मनाची समाधानी आणि मनातले अवगुण हे कधीही गेले नाही. 2013पासून त्याच्या अगोदर जे 25 वर्ष आमचे असे वाया गेले, देवी देवताच्या मागं गावात भागवत बसवणे, लोकाला सांप्रदायिकमध्ये नेणे, माळकरी बनवणे. पण लोकांचा विश्वास असल्याच्यानं माझ्यासोबत आले, त्याच्यापासून मला लाभ मिळाला नाही आणि मनाची समाधानी पण मिळाली नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की अगदी म्हणजे आपल्या आजोबापासून आपण एक वारकरी संप्रदायामध्ये होतात, त्याचप्रमाणे आपलं पूर्ण कुटुंब किंबहुना आपली जी पिढीच होती, जी मागच्या ते 2 ते 3 पिढ्या या पूर्णपणे वारकरी संप्रदायामध्ये होतात आणि जी वारकरी संप्रदायाची जी काही भक्तिविधी आहे, जी काही पूजापाठ आहे ते आपण करतच होतात. आणि असं असताना आपल्याला त्यातून काही समाधान मिळत नव्हतं. परंतु मला हे विचारायचं की जो काही आपल्याला समाधान पाहिजे होता, जे काही आपल्याला परमेश्वर प्राप्तीची जी काही आपली ध्यास होता, तर ती कशी संपूर्णात आली आणि आपल्याला मोक्षाचा मार्ग कसा मिळाला?
भक्ती करत असताना सांप्रदायिक आणि सात्विक विचार असल्याच्यानं टीव्हीवर साधना चॅनलवर रामपाल महाराजाचे 2008पासून तर 10पर्यंत सत्संग पाहिले. त्या सत्संग पाहता पाहता त्याच्यामधूनच आम्हाला ज्ञानाची प्राप्ती झाली. संत रामपाल महाराजांचा सत्संग ऐकून 3 ते 2 वर्षानंतर आम्ही बरवाला येथे गेलो. तिथं जगद्गुरू रामपाल महाराज यांनी आम्हाला दीक्षा दिली.
सर, जसं तुम्ही आता उल्लेख करत आहात की संत रामपालजी महाराजांच्या बारवाला स्थित आश्रमामध्ये आपण गेलात आणि सत्संगाद्वारे आपल्याला संत रामपालजी महाराजांची माहिती मिळाली, ते ज्ञान आपल्याला पटलं म्हणून आपण त्यांच्याकडनं नामदीक्षा घेतली. तर मला हे विचारायचं आहे की आज महाराष्ट्राकडे जर आपण बघत असाल तर महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी म्हणून प्रामुख्याने ओळखली जाते आणि वारकरी संप्रदायाला आता यामध्ये खूप मोठं स्थान आहे आणि ती जी भक्ती त्याला ते श्रेष्ठ मानतात आणि त्या भक्तीतच आपलं जीवन व्यतीत करतात. परंतु आपण त्या भक्तीत असूनसुद्धा एवढे मोठे कार्य केले. आज आपण जे वारकरी जे काही जनसमुदाय आहे त्यांना आपण भंडारा देत होतात, त्याचप्रमाणे पंढरपूरच्या वारीला सुद्धा नेत होतात.
म्हणजे जे काही वारकरी संप्रदायाचे आपण एक एक तो जो वारसा आहे पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करत होतात आणि त्यांचे आपण एक प्रवर्तक होतात. तर असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांकडे जाण्याची म्हणजे का वाटलं आपल्याला, का संत रामपालजी महाराजांचं ज्ञान असं काही वेगळं आहे की आपण त्यांच्याकडे आकर्षित झाला आणि आपण जे करत होतात ते सोडून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात, हे का झालं?
टीव्हीवर सत्संग ऐकत असताना संत रामपालजी महाराजाचे सत्संग ऐकता ऐकता खरी भक्ती कळली आणि त्या सत्संगामधूनच ज्ञानाची प्राप्ती झाली. म्हणून माझं सर्वस्व मन त्यांच्याकडे गेल्याच्यानं त्याचा मला खूप अनुभव आलेला आहे.
सर, असं काय ज्ञान आहे की जे आपल्याला असं तुमच्या हृदयामध्ये ठसून गेलं की आपण जी पूर्वीची भक्ती करत होतात त्या भक्तीव्यतिरिक्त आपण अचानक संत रामपालजी महाराजांचं असं काय ज्ञान आहे, असं काय सांगतात ते की त्यांच्याकडे आपण आकर्षित झालात?
ती भक्ती अशी आहे की त्याला रुपया खर्च येत नाही आणि त्यांचे जे दोन शब्द दिलेले असतात, संत रामपालजी महाराज यांनी जे शब्द दिलेले आहे आपल्याला, या शब्दामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या मनातले सगळे अवगुण जातात आणि सुख बी मिळते आणि आरोग्य पण मिळते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडे जे काही मंत्र आहेत त्या मंत्राच्या सद्भक्तीमुळे माणसाला त्याच्या व्यवहारामध्ये, त्याच्या शरीरामध्ये जे काही आराम मिळतात आणि मोक्षाचा मार्ग मिळतो, तर ह्या भक्तीमुळे आपल्याला खरंच काही आपल्या जीवनामध्ये काही अनुभव आलेत का?
तर संत रामपालजी महाराजांची जी नामदीक्षा मी घेतलेली आहे त्याच्या अगोदर मी एक नाही दोन गुरु केले होते. एक दारव्याचे विष्णुपंत म्हणून खूप नावाजलेले होते, त्यांचं लगातार ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे मी लगातार 14 वर्ष जप तप जे कामधंदा करताना झोपायच्या वेळेस सकाळी उठून लगातार तो मंत्राचा जप केला, पण मला त्याच्यापासून सुख आणि समृद्धी मिळालीच नाही. आज जे मला समृद्धी आहे आणि आहे सुख आहे तर परमात्मा रामपाल महाराज संत आहे, परमात्मा आहे, आमचे दैवत आहे, आम्ही त्यांना खूप मानतो. त्यांच्या शब्दानं जे आम्हाला दिलेले दोन शब्द जे असेल त्या शब्दापासून खूप काही एवढा सुख मिळालेलं आहे की भरपूर. पण मी अगोदर माळकरी असताना मला समाधानी नाही मिळाली. याला एक रुपया खर्च न येता घरामध्ये सगळ्या गोष्टी निर्माण झालेल्या आहे. आरोग्य आहे, सुख आहे, धन आहे, संपत्ती आहे, भरपूर आहे. ती शेती भरपूर पहिले पिकत नव्हती. नामदान घेतल्याच्या नंतर त्या शब्दानुसार ती शेती भरपूर पिकते, आरोग्य पण होते, मनाची इच्छा पूर्ण करते. आणि मी स्वतःहून एक गॅरंटी देतो, काही असं <clears throat> फालतू बोलत नसतो आपण.
की त्या शब्दापासून जे रामपालजी महाराजांना जे मंत्र दिलेले दोन शब्द आहे, या शब्दाला कोणी बी स्वीकार करावा आणि आपलं समोरचं भविष्य हे उज्ज्वल करावं, एवढीच माझी विनंती आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे जे काही गुरुमंत्र दिले त्याच्यामुळे आपल्याला लाभ प्राप्त होतात, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे इतर शेतकरी वर्ग आहेत, त्याचप्रमाणे जे काही आपले मित्रपरिवार आहेत, आप्तेष्ट आहेत, नातलग आहे आणि जो जनसमुदाय आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
आपली जी भक्ती आहे, माझं मत आहे की ती भक्ती आपण केलेली दिवसही जाते, वेळ बी जाते. आपले जे काही आपण त्या भक्तीमागं लागल्याच्यानं आपलं सगळं काही जीवनातलं जे स्वार्थ असते ते साधणार नाही. पण संत रामपालजी महाराजाच्या इकडे आल्याच्यानं तुमचं सगळं काही चांगलं होईल, आरोग्य चांगलं होईल आणि धन पण मिळेल, सगळ्या गोष्टीची प्राप्ती पण होईल. जे इच्छा असेल ते देतात देव.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे बरेचसे लाभ होतात, तर ह्या अनुषंगाने एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
TVवर सत्संग ऐकत असताना TV चॅनलवर जे नंबर येतात त्या नंबरवर आपल्याला मोबाईलचा संपर्क साधून ते लावून आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपल्याला नामदीक्षा घेता येते आणि ती नामदीक्षा फ्रीमध्ये असते.
सर, आपण हे आपल्या अनुभवातून आपल्यासारखे जे आपले जो समुदाय आहे त्या समुदायाला आपण आपल्या लोकल लँग्वेजमध्ये काय संबोधित कराल?
ते केशव बंजारा जेन कच वरोची अवतारचं कबीर परमात्मा. मग तो सबने जे बंजारा समाजेन कुचू की भा आपण सांज परभाती बंजारा समाजे म्हणजे आरती लगावचो मई विशेष करून होतं केशव बंजारा जे उल्लेख आवचो वो उल्लेखे माहितीच आपणे न 100% प्रत्येक बंजारीनं रामपाल महाराज जे संत हमारो परमात्मा और नाम दीक्षा लेताने जीवनेर उद्धार करेन चाहे. आणि तम स्वतः हे नान देखो, तमने न सबने वातेर खाय पिये वाळो समाज निरोगी रह जाय आणि आचे तराती आपण जीवन जग्यो.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.